आयटक सांगली जिल्हा कौन्सिल व जिल्ह्यातील संघटनांची व्यापक बैठक संपन्न. आयटक सांगली जिल्हा कौन्सिल व जिल्ह्यातील संघटनांची व्यापक बैठक एम एस सी बी वरील फेडरेशन हॉल, स्फूर्ती चौक, सांगली इथे संपन्न झाली. या बैठकीस राज्य केंद्राकडून ज्येष्ठ कॉम्रेड दिलीप पवार यांच्या अध्यक्षतेखाली तसेच शाहीर सदाशिव निकम कोल्हापूर, कॉम्रेड रमेश सहस्त्रबुद्धे, आयटक राज्य कार्यकारिणी सदस्य कॉम्रेड महेश जोतराव, आयटक राज्य उपाध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झाली. यामध्ये सांगली जिल्ह्यातील संघटनेचे प्रतिनिधी व पदाधिकारी उपस्थित होते. M S E B worker federation, Maharashtra anganwadi बाल कर्मचारी युनियन, शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन, ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ, महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गट प्रवर्तक संघटना, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना, महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते कंत्राटी नर्सेस युनियन. बैठकीच्या सुरुवातीस कॉम्रेड महेश जोतराव यांनी जिल्ह्यातील आयटकचे असणारे काम व जिल्हा आयटक सविस्तर माहिती दिली व मान्यवरांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन केले. सर्व क्षेत्रातील संघटित व असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारे कामगार आयटक संघटनेमध्ये जिल्हा पातळीपासून एकत्रित सर्वांनी संघटितपणे काम करणे काळाची गरज आहे. आयटकची देशामधील कामगारांची सभासद संख्या पन्नास लाखांपेक्षा जास्त आहे. फक्त आपणच रीतसर सभासद संख्या ही देश पातळीवर दाखवत आहोत. देशामध्ये आयटकची सभासद संख्या प्रथम क्रमांकावर आहे. जिल्ह्यामध्ये व राज्यांमध्ये रेशनपासून पेन्शनपर्यंतचे लढे उभे केले पाहिजेत. यासाठी आपण जिल्ह्यातील विविध संघटनेचे सभासद एकत्र असणं गरजेचं आहे व जिल्ह्यातील नवीन कार्यकारिणीसोबत एकत्रितपणे काम करावे, असे त्यांनी सांगितले. त्यानंतर शेवटी नूतन कार्यकारिणीचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व कॉम्रेड शालन मोहिरे यांनी आभार मानले. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.